नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मिरची वडा कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यातच बनवणार आहोत आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे. इथे मी एक दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत, त्याचे मी दोन दोन भाग करणार आहे. थोडा ओवा घेतलेला आहे, मीठ आणि दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाणी आणि मळल्यानंतर पीठ भिजवल्यानंतर मी थोडासा सोडा घालणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावरती असा चोळून घालू, चवीपुरतं मीठ घालायचं. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. आपलं पीठ इतपत दाटसर असलं पाहिजे. थोडं जर पातळ झालं तर मग आपली मिरची वडे तयार होणार नाहीत व्यवस्थित. हे सोलापूर स्पेशल आहे. सोलापूरला खूप फेमस आहेत हे मिरची वडा. आपल्याकडे मिरची भजी असतात, त्यांच्याकडे मिरची वडा असतो. याला मिरची वड्याला कोटिंग थोडं जास्त असतं आणि आपल्याकडे मिरची भजीला कोटिंग थोडंसं कमी असतं. मी एक फुलपात्र पाणी घेतलं होतं, त्यातील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता ह्या मोठ्या मिरच्या आहेत, याचे मी दोन भाग करून घेते आणि मधून असं कट मारून घेते. आता याच्यामध्ये पाव चमचा सोडा घातला, थोडंसं पाणी घालणार याच्यावरती, थोडं फेटून घ्यायचं.
तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं का बघू आपलं. तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण या मिरचीचे वडे सोडून घेऊ. हे पीठ, हे वडे तेलामध्ये सोडत असताना कसे सोडायचे, हे पीठ जे आहे याचं हे कोटिंग आहे, हे साईडनं एकदम असं घ्यायचं. आता हा आपला मिरची वडा तळून तयार आहे. आपण काढून घेऊ. अगदी टम्म फुगलेले आहेत. अशा पद्धतीने आपण आज मिरची वडा बघितला. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. दहा मिनिटात होते, करायलाही सोपे आणि खायलाही छान. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत होते आणि एकदम छान झाले आहे आपले मिरची वडा आपला एकदम छान झालेला आहे. तेल लागत नाही जास्त आणि चवीलाही खूप छान होतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.